मेरे प्यारे देशवासियों, नमस्कार।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाच्या 119व्या भागाचं थेट प्रक्षेपण Navi Mumbai कोपरखैरणे बोनकोडे येथे राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी मंत्री गणेश नाईक यांच्यासह माजी खासदार संजीव नाईक, भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सामूहिकरित्या मन की बात कार्यक्रम ऐकला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या मन की बात या भागात जगभरातील लठ्ठपणाच्या दरात होत असलेल्या वाढीवर चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी आपल्या या भागात भारताला प्रभावित करणाऱ्या दोन प्रमुख आरोग्य समस्यांवर लक्ष केंद्रित केलंय, ज्यामध्ये लठ्ठपणाची वाढती समस्या आणि दैनंदिन आहारामध्ये खाद्यतेलांचा जास्त वापर या विषयांचा समावेश होता. पंतप्रधान मोदींनी या समस्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण धोके म्हणून अधोरेखित केल्या आणि नागरिकांना त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी सक्रिय पावलं उचलण्याचं आवाहन केलं.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मन की बातमधून जास्तीत जास्त तेल खाणाऱ्या लोकांना सूचना दिलेली की तेल कमी खा, जेणेकरून तुमचं वजन वाढणार नाही आणि तुम्हाला शारीरिक त्रास होणार नाही. त्याबद्दल विविध खेळाडूंनी सुद्धा त्यांची मतं मांडलेली आहेत. त्यांना अशा प्रकारचा त्रास होत होता, पण त्यांनी तेल सोडल्यानंतर, व्यायाम केला, योगा प्राणायाम केल्यानंतर त्यांना त्याचा फायदा झालेला आहे. त्याचबरोबर प्राणी मात्रावर प्रेम करावं. शेवटी जगात जन्मलेल्या प्रत्येक प्राणी मात्राला जगण्याचा अधिकार आहे आणि म्हणून तो बॅलन्स वन्य जीव आणि मानव यामध्ये संघर्ष होणार नाही, त्याकरता त्याच्यामध्ये समानता आली पाहिजे, एकमेकाची काळजी घेतली पाहिजे. विद्यार्थ्यांना मोदीजींनी उपदेश केलेला आहे की सातत्यानं अभ्यास करा, अभ्यासाचं तणाव ठेवू नका. जीवन हे आनंदाने जगण्यासाठी आहे, तणावामध्ये जगण्यासाठी नाही. आणि जे लोक तणावामध्ये जगतात त्यांचं जगणं हे जगणं आहे असं मी मानत नाही. आणि म्हणून निर्भयतेनं जगा आणि भविष्यकाळामध्ये आपल्या गावामध्ये समजा किंवा आपल्या परिसरामध्ये आपण सर्वांनाच धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्माचं जतन करा, हा संदेश कायम देत आलेलो आणि तो देत राहू हा विश्वास व्यक्त करतो.